आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी आदर्श महाविद्यालयाच्या वनस्पती उद्यान व मैदानात जागतिक पर्यावरण दिनी वृक्षारोपण समारोह N C C विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास आघाव, प्रमुख पाहुणे उपविभागीय वन अधिकारी मीनाक्षी पवार, जिल्हा परिषद परिशालेच्या मुख्याध्यापिका विशाखा सोनवणे, N C C विभाग प्रमुख major Pandharinath Ghuge, third officer Sonalkumar Jaiswal, Shivraj Sarnaik, Rajani Dhale, one अधिकारी एस एस पवार व माणिक स्मारक सरुदेवी भिकुलाल भारुका आर्य कन्या विद्यालय यांचे N C C छात्र सैनिक उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.